जनशक्तच्या दिवानंदा आहेत त्यांचं रक्त आमच्या अर्गत आहे त्यांचा रक्त आमच्या आहे आम्ही पुढावरती अन्याय करत नाही पण अन्याय करणाऱ्याला आम्ही कोणाच देखील મા તમેશન ઘઉ નાની મા ભારતીય જનતા પાર્ટી કાર્યકર્ત નીરવ તાલુક્યા લોકલાય અરે दिलेला आहे पाचशे रुपये सुद्धा दिलेला आहे आणि मध्ये गोपीच्या करतोय अरे लागा वाटायला पाहिजे तुम्हाला या तालुक्यामध्ये दे देवीचं मंदिर आहे लाखो येतात तुम्हाला एक रुपये दिसता आला नाही

मी इकडे उमेदवारी करायचं म्हटलं का पंधरा दिवस पिढ्यामध्ये बाहेरचा उमेदवार चालणार नाही बाहेरचा उमेदवारचा विरोध उमेद पुस्तक टीव्हीला बघता येतो ते नाही मी म्हणा येऊ दे येऊ दे येऊ दे माझा प्रचार माझ्या विरोधकाने इतका केला की मला प्रचार करायला त्यांनी काही शिल्लक ठेवलं नाही माझ्या वरिष्ठ नेत्यांना मी इथं उमेदवारीची तयारी Thank <laughs> you.

उंटी हल्ली इकडची शेवटची गाव आहे भिवर्गीसारखं गाव आहे हे जे गाव आहे ते सातरी पासून एकशे सात ऐंशी किलोमीटर वरती आहे आमचा एखादा पोरगा हट्टी काम स्वस्थित जावं असे जिथं यश आहे सरकार काय म्हणतोय काढून देतो विद्यार्थ्यांच्यासाठी आपण योजना दिली आहे ओबीसीच्या या पोरांना गोष्टी ग्रामपती ऍडमिशन मिळत नाही तर आपला मुलगा ट्रक मध्ये शिकायला असेल बारावी नंतर जर शिक्षण घेत असेल तर आपलं सरकार ओबीसीच्या मुलांना अडोतीस हजार रुपये खात्यावरती देत आहे जर मुलगा आपला चांगली शिकायला असेल तर त्याला त्रेचाळीस हजार रुपये आपण खात्यावरती देतो आहे त्याला हजार रुपये खात्यावरती देतो आहे आणि जर का मुंबईला नवी मुंबईला नागपूरला शिकायला गेला तर त्याच्या खात्यावरती एको आहे शिकायला बारावी नंतरच शिक्षण बारावी नंतरच शिक्षण सांगलीला कोल्हापूरलाय त्याला अर्ज व्हायला सांगा त्याला आपण डायरेक्ट हजार रुपये तशी आहे आता धनगरांच्या मुलांना आपल्या घरी म्हणून मी सरकारनं म्हणलं अरे दुसऱ्यांच्या सुधीगिरण्या झाल्या आम्हाला दुलगिरणी पण नाही आमच्या कोणाचं चेअरमन होऊ द्या एसीच्या रूम मध्ये बसू द्या

करायचे आहे जत तालुक्यामध्ये पहिली सुद्धा मिळाली राम शिंदे आपले आमदार आहेत नागत काम, काम। करुसरा आता तिसरा आणि चौथा तुम्हाला सगळ्यांना घेऊन आपला भेटायवाला घरी खुर्ची मध्ये बसू देत त्यामध्ये बसू देतो आपण बसू आता की नाही शकतो हे आता अनेक कल्पना आहेत आपल्याकडे लिंगाय समाजासाठी स्वतः महात्मा वर्षांच्या महामंडळ स्थापन केलाय उद्या लिंगायत समाजाचा एखादा फोटा महामंडळाचा उपाध्यक्ष होईल त्याच्या लाल महिला नेता उल्टी पंद्रह रुपये मे का पंद्रह रुपये मध्य मे मंडल तुम्हें का पंद्रह कॉफी पिसा त्यांना पंधराशे रुपये एक हजार रुपये हॉटेल ला चार आहे त्यांना एक दीड हजार रुपयाची किंमत चालणार नाही दीड लाखाचा गॉगल दोन लाखाची खर्च पायात वीस हजार चालू दीड हजार रुपयाची किंमत चालणार नाही तर हे दीड हजार रुपये कुणासाठी आहे

आता माझा तुम्ही निवडून दिल्यानंतर होणार आहे तेव्हा आपल्या तालुक्यात फिरावं अशी मी विनंती माननीय देवेंद्र फडणवीस करणार आहे एक दोन आमदार असं होऊ शकतात निवडून दिलं तर तीन हजार निवडून दिलं विचारत नाही तिथं पन्नास हजार लाखा निवडून घेतो बरोबर तिथं वाटत आहे मला तुम्ही निवडून द्या बघा या दुक्याचं नाव महाराष्ट्रावर केल्याशिवाय नाही द्र तालुक्याचा सन्मान मिळवून देणार माझ्या सारखा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीला केला आहे माझं तुम्हाला हात जोडून टाकताय एक वेळ तुम्ही मला या सगळ विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून त्या आमदार की त्या माध्यमातून

আশীর্দ সবাই পাঠিয়ে आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सब बटन दाबा धन्यवाद